संत सद्गुरू श्री कोदड महाराजांचा रथोत्सव कर्जत येथे संपन्न झाला. या निमित्तानं शहरात दरवर्षीपेक्षा मोठी यात्रा भरली होती. मनोरंजन नगरीमध्ये अनेक पाळण्यांनी हजेरी लावली होती.
कर्जत येथे संत सद्गुरू श्री गोदड महाराजांची समाधी आहे. दरवर्षी आषाढ कृष्ण एकादशीला येथे मोठा रथोत्सव असतो. आज मध्यरात्रीपासूनच समाधी मंदिरात समाधीवर अभिषेक करण्यास सुरुवात झाली होती. सकाळी 9:30च्या सुमारास कर्जत पोलीस स्टेशनचा मानाचा ध्वज वाजत गाजत पोलीस स्टेशनपासून आणण्यात आलाय. हा ध्वज आज मंदिरावर लावण्यात आगळा वेगळा मान पोलिसांना देण्यात आलाय. पोलीस निरीक्षक वसंत भोये यांच्यासह पोलिसांनी हा ध्वज आज लावलाय. तर शेवटची पूजा तहसीलदार किरण सावंत व गावचे पाटील मेघराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आली आहे. दुपारी 1 वाजता परमात्मा पांडुरंग स्वतः कर्जतला येतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्याप्रमाणे मंदिरात फुलं चढवण्यात आले. त्याचा कौल मिळताच श्री विष्णूची मूर्ती पुजाऱ्यांनी रथामध्ये आणली. यानंतर पंचक्रोशीतील लोकांनी महाराजांच्या 3 मजली भव्य लाकडी रथाची शहरातून मिरवणूक काढली. या अवजड रथाला नाडा लावून लोक ओढतात. विविध ठिकाणी रथाचं स्वागत केलं जातं. रथाच्या पुढे तालुक्यातील विविध गावांतून आलेल्या भजनी दिंड्या भजन करत सहभागी झाल्या होत्या. रथ मुख्य रस्त्यावर आल्यानंतर रस्त्यावरील वाहनामुळे रथाचे नियोजन करणारे चोपदार व ग्रामस्थ पोलिसांवर संतप्त झाले होते. रस्त्यावरील चारचाकी गाड्या रोखण्यात पोलिसांना अपयश आल्यानं थेट रथाजवळ या चारचाकी गाड्या येत होत्या. याबाबत पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही. मात्र एके ठिकाणी भाविकाचा राग अनावर झाल्यानंतर मात्र पोलीस सक्रिय झाले. रथावर नियंत्रण ठेवण्याचा मान शहरातील लोहार व सुतार समाजाकडे परंपरागत असून त्यास मोठ्या आनंदानं हे दोन्ही समाज दरवर्षी पार पाडत असतात. रथाच्या उजव्या चाकाचा मान लोहार समाजाकडे तर डाव्या चाकाचा मान हा सुतार समाजाकडे आहे. रथोत्सवामध्ये सर्वात जिकरीचं काम यांच्याकडे असतं. अत्यंत मोठ्या या रथाला अरुंद रस्त्यावरून, वळणावरून, डांबरी रस्त्यावरून व्यवस्थित सरळ पुढे पुढे नेणं हेच खरं कसब असतं व त्यामध्ये या दोन्ही समाजाचे अनेक जण अत्यंत तरबेज झालेले आहेत. आपल्या जीवावर खेळत ते सर्वजण रथाला ओटी लावण्याचं अत्यंत मेहनतीचं काम मोठ्या आनंदानं करत असतात. सालाबादप्रमाणे आज रथास जागोजाग उशीर लागत होता, त्यामुळे मंदिरात पोहोचण्यासही उशीर झाली. शहरातील परिसरातील भाविक मोठ्या भक्तिभावानं रथाचं दर्शन घेतात. असेच एक भाविक सचिन कुलते यांनी रथोत्सवाबाबत माहिती दिली आहे.
रथयात्रा आनंदात पार पाडली. साधारण 350 वर्षाची परंपरा आहे. रथयात्रेच्या वेळेस पंचक्रोशीतील भाविक दिंड्या पाताळात येऊन यात्रेसाठी हजर राहतात. गोदड महाराजांची संजीवन समाधी आहे. सर्व धर्म समभाव यात्रेमध्ये सर्व धर्माचे लोक सहभागी होतात. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो लोक यात्रेसाठी हजर राहतात. गोदड महाराजांचा लाकडी रथ 3 मजली आहे आणि रथ दोराच्या सहाय्याने लोक ओढतात. रथ थांबवण्यासाठी ब्रेक नाहीये, बोटीचा वापर करतात.
यात्रेमध्ये विविध वस्तूच्या विक्रीची दुकानं सजली असून मनोरंजन नगरीमध्ये यावर्षी जास्तच पाळणे आल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे आबालवृद्ध या मनोरंजन नगरीकडे मोठ्या संख्येनं आकर्षित झाल्याचं पाहावयास मिळत होतं. प्रतिनिधी आशिष बोरा, jeevan news, महानगराची लाईफलाईन, कर्जत.